हाय, हॅलो, नमस्कार. मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मराठी दिनदर्शिकेनुसार विचार केला तर आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्याला सुरू होत असतं. इंग्रजी दिनदर्शिकेनुसार नवीन वर्ष 2025 लवकरच सुरू होणार आहे आणि इंग्रजी नवीन वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांतीचा सण. मकर संक्रांतीचा सण संपूर्ण भारतात साजरा होतो. या सणाचं खास वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षी हा सण 14 किंवा 15 जानेवारीलाच आपण साजरा करतो. त्याचं कारण असं की जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा हा सण साजरा केला जातो आणि म्हणूनच या सणाला मकर संक्रांत असं म्हटलं जातं. मकर संक्रांत हा सण कापणीचा सण म्हणून देखील ओळखला जातो. तर पंचांगानुसार यावर्षी म्हणजे नवीन सुरू होणाऱ्या वर्ष 2024मध्ये मकर संक्रांतीचा सण केव्हा आहे, गंगा स्नान दान करण्याचा शुभ मुहूर्त कोणता, त्याचबरोबर संक्रांती देवीचं वाहन काय आहे, पुण्यकाळ काय आहे, संक्रांती देवीचं उपवाहन, कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, म्हणजे कोणत्या रंगावरती संक्रांत आहे, कोणती कामं वर्ज्य करायची आहेत, काय दान करायचं आहे, अशी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. वर्ष 2025मध्ये मकर संक्रांत 14 जानेवारी 2025 रोजी मंगळवारी आलेली आहे. मकर संक्रांतीचा जो पुण्यकाळ आहे, शुभमुहूर्त आहे, तो सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून ते 10 वाजून 48 मिनिटांपर्यंत असणार आहे. त्याशिवाय सामान्य मुहूर्त याच दिवशी सकाळी 9 वाजून 3 मिनिटांपासून तर संध्याकाळी 5 वाजून 46 मिनिटांपर्यंत असणार आहे. धर्मग्रंथांनुसार मकर संक्रांतीच्या वेळेस म्हणजे पुण्यकाळामध्ये आपण पवित्र नदीत स्नान करून त्याचबरोबर गरजूंना दान केलं तर आपल्याला दुप्पट फळ मिळतं असं म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्हाला शक्य झालं तर पवित्र नदीत स्नान करा, त्याचबरोबर गरजूंना दान देखील करा. मकर संक्रांत देवीने यावर्षी कोणत्या रंगाची साडी घातलेली आहे, तिचं वाहन काय आहे, वय किती आहे, याबद्दलची माहिती आपण आता जाणून घेऊया. संक्रांत देवी म्हणजे ही दुसरी तिसरी कोणी नसून देवी जगदंबेचंच एक रूप आहे. तर चला या वर्षीची संक्रांत काय सांगते ते आपण ऐकूया. संक्रांत सांगते ऐका. श्री गणेशाय नमः. या वर्षीची संक्रांत देवी जातीने राक्षसी आहे. तिचं वय पौंगाडा अवस्थेतील म्हणजे कुमारिका ती आहे. तिने पिवळ्या रंगाचं वस्त्र धारण केलेलं आहे. जाती भूत आहे. वरचं कापड हे पानं आहेत. अलंकारार्थ हातामध्ये बांगड्या धारण केलेल्या आहे. तिचं वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. चांदीचे दागिने धारण केलेले आहे.
तिची अट आनंद अशी आहे. हातामध्ये चमेलीचं फूल घेतलेलं आहे. वाहनानुसार भावना भीतीची आहे. अन्न गोड तांदळाची खीर आहे. उत्तर दिशेकडे ती जात आहे, दक्षिणेकडे बघत आहे. बसलेल्या अवस्थेत आहे आणि मध्यम खर्चाची आहे. सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो त्या संक्रांतीला आपण मकर संक्रांत असं म्हणतो. तर प्रत्येक वर्षी भगवान सूर्य मकर संक्रांतीच्या वेळी वेगवेगळ्या वाहनांवरून अश्वारूढ होऊन येत असतात. तर यावर्षी म्हणजे वर्ष 2025 मध्ये भगवान सूर्य घोड्यावर स्वार होऊन येणार आहे. तर याचा अर्थ असा होतो की यंदाच्या वर्षात आपल्याला अधिक मेहनत करावी लागणार आहे, पण त्या मेहनतीचं फळ यश देखील आपल्याला तेवढंच मिळणार आहे. धार्मिक मान्यतांनुसार संक्रांतीच्या दिवशी गंगा किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान केल्यानंतर आपल्याला सर्व पापांपासून मुक्त मिळते. नुसतं स्नानच नाही तर स्नान केल्यानंतर आपण तिळगुळाचं दान देखील या दिवशी करायचं असतं. त्यामुळे अनंत पुण्य मिळवण्याचे लाभ आपल्याला मिळवता येतात. याच कारणांमुळे या दिवशी काशी, प्रयागराज, हरिद्वार आणि इतर तीर्थक्षेत्रांमध्ये जर तुम्ही गेला तर तिथे आपल्याला भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी देखील बघायला मिळते. दान करणं हे आपल्या हिंदू धर्मात खूप शुभ मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी जर तुम्ही दान केलं, गरजूंना तुम्ही उबदार वस्त्र, तिळगुळ या गोष्टी जर दान केल्या तर त्याचं आपल्याला दुप्पट लाभ मिळतो असं मानलं जातं. त्यामुळे या दिवशी सर्वांनी सकाळी लवकर स्नान करायचं, ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि गरिबांना दान द्यायचं आहे. तिळगुळ, उबदार वस्त्र, कारण थंडीचा पिरियड सध्या सुरू आहे, हिवाळा सुरू आहे, त्यामुळे जे लोक गरजू आहेत त्यांना तुम्ही उबदार वस्त्र देऊ शकतात किंवा मग तुमच्या परीने तुम्हाला जे शक्य असेल ते तुम्ही दान करायचं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. सर्व स्वच्छतेची कामे आटोपून घ्यायचं, मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करायचं, उंबरठा स्वच्छ करायचा. त्यानंतर पवित्र नदीच्या ठिकाणी स्नान करायचं आहे. तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर घरीच तुम्ही आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून तुळशीची पानं टाकून स्नान करायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर नवीन कपडे आपल्याला घालायचे आहे. फक्त आपल्याला पिवळ्या रंगाचं वस्त्र घालायचं नाहीये, कारण संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. त्यानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी भरायचं आहे. म्हणजे एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरायचं आणि ते पाणी आपल्याला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे, म्हणजे सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यामध्ये हळद, कुंकू, तांदूळ आणि तीळ आपल्याला मिसळायचे आहे.
सूर्यदेवाच्या मंत्रांचा जप करायचा आहे. लाल फुलं, उदबत्ती, दिवा, नैवेद्य म्हणून तिळगुळाचे लाडू इत्यादी गोष्टी आपल्याला सूर्यदेवाला अर्पण देखील करायचं आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः यांच्यापैकी कोणत्याही एका मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची जर आपण पूजा केली तर त्याचं दुप्पट फळ आपल्याला मिळतं. त्याचबरोबर उत्तम आरोग्य आणि समृद्धी देखील आपल्याला लाभत असते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर, आंघोळ झाल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आणि सर्वप्रथम सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे आणि नैवेद्य देखील आपल्याला अर्पण करायचं आहे. कारण मकर संक्रांतीच्या दिवसापासून सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि तेव्हापासून दिवस हा मोठा मोठा होऊ लागतो. हा सण नवीन पिकाच्या आगमनाचं देखील प्रतीक मानलं जातं. या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतो, म्हणजे सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जाऊ लागतो. म्हणजे सध्या जर आपण बघितलं तर सूर्य आपल्याला दक्षिणेकडे दिसतो आणि संक्रांतीपासून सूर्य हळूहळू आपल्याला उत्तर दिशेला दिसू लागतो, जे सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचं प्रतीक देखील मानलं जातं. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करा, नक्कीच आपल्याला उत्तम आरोग्य आणि समृद्धी देखील लाभणार आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी महत्त्वाचे म्हणजे सुगड पूजा देखील केली जाते. ज्या घरात सुवासिनी महिला असतात त्या घरी सुगड पूजेला देखील खूप महत्त्व आहे. बऱ्याच ठिकाणी भोगीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते, काही ठिकाणी संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते. आमच्याकडे मकर संक्रांतीच्या दिवशीच सुगड पूजा केली जाते. तर तुमच्याकडे भोगीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजा केली जाते हे मला कमेंट करून नक्की कळवा. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला काही कामं करायची नसतात, ती म्हणजे आपल्याला गाईच्या धारा म्हणजे दूध काढायचं नसतं, त्याचबरोबर झाडं तोडायची नसतात. आपल्याकडून कोणाचं मन दुखावेल किंवा मग कोणाचा अपमान होईल किंवा वादविवाद या गोष्टी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही करायच्या नसतात. या उलट जर तुमचं कोणाशी भांडण झालेलं असेल तर ते तुम्हाला मिटवायचं आहे, कारण वर्षातून हा एकदाच दिवस येतो ज्या दिवशी आपण म्हणतो तिळगुळ घ्या गोड गोड बोला. म्हणजे तुमच्या परिवारात तुम्ही कोणाशी अबोला धरलेला असेल, कोणी तुमच्याशी बोलत नसेल तर त्या व्यक्तीला तुम्ही तिळगुळ देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलून तुमचा अबोला तुम्ही नक्कीच मिटवू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत 2025 नक्की केव्हा आहे, संक्रांत देवीचं वाहन काय आहे, पुण्यकाळ काय आहे, याबद्दलची सविस्तर माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, शेअर करा. आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते शेजारी जे बेल आयकॉन दिसतंय ते क्लिक करायला देखील विसरू नका. त्यामुळे काय होईल, जे नवनवीन व्हिडिओ मी पोस्ट करते त्याचे अपडेट तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळत राहतील आणि तुमच्याकडून एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्यामुळे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.